Good morning. आज आपला डे सिक्स आहे आणि आपण आहोत आता तंजावरला. इथून आपण बृहदेश्वराच्या मंदिरात जाणार आहोत आणि परत हॉटेलला येणार आहे. आज जास्त असा फिरण्याचा काही प्लान नाही. त्यानंतर आपण निघणार आहोत तिरुपतीला. आजचा प्लान असा काही खा मोठा नाही आहे, फक्त एक सकाळीच आपण आता एक मंदिर करून येऊ, त्यानंतर आपला प्रवासच आहे, म्हणजे राईड होणार आहे. सात ते आठ तासाची जवळजवळ राईड आहे. पण महत्त्वाचं हे आपण इथून किती वाजता निघतो यावर सगळं डिपेंड करेन, कारण उशिरा निघालो किंवा बृहदेश्वराच्या दर्शनावरून आपण लेट आलो तर आपल्याला राईड करायला परत उशीर होईल आणि परत थोडीफार नाईट राईड करावी लागेल. मंदिरात आल्यानंतर इथे राईटला चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल ठेवू शकतो आपण आणि आपलं काही सामान असेल तर इथे लॉक रूम पण आहेत. इकडे क्लॉक रूम आहेत, त्याच्यामध्ये आम्ही आमचं हेल्मेट आणि थोडंसं बॅग होती ती ठेवून दिले. आणि इथे चप्पल स्टँड पण आहे. मंदिरात आम्ही एंट्री केली आहे गेटपासून. इथे चप्पल आणि आपलं सामान वगैरे ठेवण्यासाठी क्लॉक रूम आहेत.
त्यामुळे आता हातामध्ये काही वजन नाही आहे, मस्त आम्ही फिरू शकतो विदाऊट टेन्शन. कारण हातात हेल्मेट वगैरे घेऊन फिरताना ना त्रास होतो, एकतर व्हिडिओ पण बनवू शकत नाही, काही फोटो काढू शकत नाही. त्याच्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे इकडे. आणि क्लॉक रूम ही पण एक चांगली संकल्पना आहे इकडे, कारण साहजिकच टुरिस्ट येतात तेव्हा ते हातात सगळं सामान घेऊन इथे फिरू शकत नाहीत. इथे आपण पाहू शकतो मंदिराचा असा मोठा भाग आहे. तर आपण चाललो आहोत मंदिरामध्ये आणि ही वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. हाय, बरेच व्लॉग बघ बनवताना ना बरेच जण आजकाल सगळ्यांना माहिती आहे मोस्टली व्लॉग व्लॉगिंगबद्दल, त्याच्यामुळे बरेच जण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पण देतात. इकडे ना मोठा नंदी आहे एकदम, आणि नंदीसाठी पण एक वेगळं मंदिर आहे.
आणि इथे मध्येच पाऊस चालू झालाय जोरामध्ये. मस्त वातावरण झालंय. पावसाचं वातावरण नाही आहे खरं, पण आज मध्येच कसा पाऊस चालू झालाय कळत नाही आहे. पाऊस पडल्यानंतर आहे ना पक्ष्यांची चिवचिवाट चालू झाली इकडे, आवाज ऐकू येत असेल. मस्त वातावरण थोडंसं शांत झालंय. पाऊस थोडा कमी झालाय आणि आम्हाला पण उशीर झालाय, त्यामुळे आत्ता आम्ही इकडून निघतोय मंदिरातून आणि सर्व हॉटेलवर जाऊन तयारी करून आपण आता आपली राईड चालू करतो आहोत. खरंच सुंदर आहे मंदिर, खूप वेळ द्यावा लागेल इकडे प्रत्येक म्हणजे फोटो काढण्यासारखे तर इतके आहेत ना, आणि त्यात इतिहास पण खूप मोठा आहे समजून घेण्यासारखा. जर इतिहास समजून इकडे आलो ना तर आणखी मजा येईल. आमच्या त्याच चुका होतात, आपल्याला वेळ मिळत नाही आणि आपण इतिहास न माहिती करता आपण डायरेक्ट येतो. खूप छान परिसर आहे आणि खूप मोठा परिसर आहे. तर नक्की या कधीतरी इकडे फिरायला तंजावूरला.
A few moments later.
अचानक मोठा पाऊस आल्यामुळे आम्हाला भिजतच पुन्हा हॉटेलवर यावं लागलंय. आता बघूया, पाऊस थोडा कमी झाला आहे, आपल्याला निघण्यासाठी पण वेळ जाईल, कारण आपल्याला सामान वगैरे पॅक करायचं आहे आणि बाईकवर बॅग्स बांधायच्या पण आहेत, त्याच्यामुळे एक तास तरी जाईल. पण तोपर्यंत पाऊस कमी झाला तर ठीक, नाही तर आपल्याला असंच भिजत निघावं लागणार आहे पुढे. आणि आताही येताना पूर्ण भिजून गेलोय. तर आता पुन्हा आपण फ्रेश होऊन आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. त्यापूर्वी इथे पाऊस पडत होता आणि बघाल ना तर वातावरण पूर्ण साफ झालंय, म्हणजे पाऊस अजिबात काळा एक ढग दिसत नाही इकडे आणि पूर्ण क्लीन वातावरण आहे. म्हणजे फक्त अर्ध्या तासापुरता पाऊस पडलाय, पण तो एवढा जोरात पडलाय की तो आम्हाला भिजवून गेलाय. तरी आमचं हॉटेलमधून दोनचा चेकआउट होता, पण निघेपर्यंत आम्हाला पावणे चार झालेत. आता इथेच हॉटेलच्या बाजूला आपण नाश्ता करूया आणि नंतर राईड चालू करूया. म्हणजे जवळजवळ पाच तर आता इथेच वाजतील आपल्याला निघायला. त्यानंतर आपल्याला जायचं आहे तिरुपतीला. आजसुद्धा आपली नाईट राईडच होणार आहे. आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो ते हॉटेल इकडेच मागे आहे, हॉटेल विक्टोरिया. हे आहे हॉटेल विक्टोरिया. खूप छान हॉटेल आहे, म्हणजे जुनीच प्रॉपर्टी आहे पण ती मेंटेन खूप छान केली आहे आणि खास करून रूम्स इथले मोठे आहेत आणि व्हॅल्यू फॉर मनी. संध्याकाळचे सव्वा चार वाजलेत आणि आम्ही निघालो आहोत तंजावरमधून टुवर्ड्स तिरुपती बालाजी. आता बघूया किती वाजेपर्यंत पोचतोय. लेट नाईटच आपण पोचणार आहोत, शक्यतो सकाळी किंवा पहाटेपर्यंत तरी पोहोचूच. आणि त्यानंतर उद्याचा पूर्ण दिवस आपला तिरुपतीच्या दर्शनामध्ये जाईल. गरम खूप आहे ते, गरम अक्षरशः हेल्मेटच्या आतमध्ये घामाच्या धारा वाहतात आहेत. पण आजचा स्टे वगैरे मस्त होतं. बाजूला आता नाश्ता केला त्याच हॉटेलच्या बाजूला लागून होता, तिकडे पण किमान समोसा वगैरे तरी मिळाले, नाहीतरी ते नाश्त्यामध्ये पण आहे ना बरं, म्हणजे खूप लिमिटेड ऑप्शन आहेत. असो, बाकी व्यवस्थित आज म्हणजे आजचा दिवस एकदम आरामात गेला आहे. फक्त आता थोडी राईड आपली हेक्टिक होणार आहे, कारण नाईट राईड होणार आहे त्याच्यामुळे. आणि झोप बऱ्यापैकी झाली आमची, रात्री पाच तास किमान झोप झाले. आणि का पाच तास म्हणजे आता सध्या आमच्यासाठी जास्तच म्हणावं लागणार आहे, कारण रोज कमी झोपतोय आम्ही. लेट नाईट राईड करणं आणि सकाळी लवकर उठणं परत, त्यात दोनदा तर आम्ही पूर्ण नाईट राईड केले. त्या मानाने आजचा दिवस मस्त गेला आमचा. आणि यावेळेला आहे ना माझा बॅ गोप्रोच्या
मेमरीचा थोडा इश्यू होतो आहे, कारण थोडी हाय सेटिंगवर मी गोप्रो यूज करतो आहे, त्याच्यामुळे मेमरी लवकर कमी होते आणि माझ्या मोबाईलमध्ये पण मेमरी कमी आहे. बघूया, काहीतरी करावं लागेल. राईट साईडला दिसत असेल आपण सकाळी जे मंदिरामध्ये गेलेलो, ज्या मंदिरात जाण्यासाठी आपण इकडे आलो होतो, ते राईटला दिसतंय त्याचा कळस. खूप सुंदर आहे आणि ऐतिहासिक मंदिर आहे. मगाशी काहीतरी आपल्या गोप्रोचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे गोप्रो चालू होत नव्हता. आता गोप्रो चालू झाला आहे, माहीत नाही कशामुळे, पण आता पाहू शकतो आपण आपल्या दोन्ही साईडला झाडच झाडं आहेत आणि लांब लांब अशी कशाचं शेत आहे माहीत नाही, पण मस्त आहे, छान आहे, सुंदर आहे.
संध्याकाळचे सात वाजलेत. आम्ही हॉटेलमधून निघाल्यापासून आम्हाला दोन तास झाला. रस्ता खूप गावागावातून होता आणि ट्रॅफिक पण भरपूर होतं गावामध्ये. आणि मेन गोप्रोच्या ज्या मी क्लिप्स बनवल्या त्या मी आता चेक केल्या तर त्यातली एकही क्लिप रेकॉर्ड नाही झाले. काय इश्यू झाला आहे माहीत नाही, कारण मी जेव्हा तिकडून निघाल्यानंतर व्हिडिओ बनवले आणि एक दोन मिनटानंतर ते आपोआप गोप्रो क्लोज व्हायला सुरुवात झाली. आणि आत्ता मध्ये पण एक क्लिप बनवली, ती रेकॉर्ड झाली, पण आता मी चेक करतोय तर त्यातली एकही क्लिप मला दिसत नाही आहे. त्यामुळे गोप्रोमधला कधीकधी गोप्रोवर विश्वास ठेवून चालत नाही, त्यामध्ये त्यामुळे आता गोप्रोमधील फुटेज आपल्याला मिळणार नाही. कारण मस्त मध्ये मस्त एक सिनिक रस्ता होता, तो रस्ता मी शूट करण्याचा प्रयत्न केला. आणि आपण जे तंजावर सिटीमधून आलो तिथे पण काही आहेत ना असे पुरातन बिल्डिंग्स वगैरे होत्या, त्या रेकॉर्ड झाल्याच नाहीत. तर ठीक आहे, आता तर काळोख आहे, आता काहीच रेकॉर्ड होणार नाही. आता आमचं टार्गेट एवढंच आहे की आपल्याला फक्त तिरुपती गाठायचं आहे. यावेळेला आहे ना मोटोव्लॉग खूप कमी होते, कारण आपली बऱ्याच वेळा आहे ना नाईट राईडच होते, त्याच्यामुळे गोप्रोचा काही यूजच होत नाही आहे, तो असाच बॅगेत पडून आहे आणि हेल्मेटला लावून वजन पण हेल्मेटचं वाढते, त्याच्यामुळे मी आता तो काढून ठेवला आहे. टू एटी किलोमीटरच्या आसपास आपला प्रवास बाकी आहे आणि त्याला गुगल मॅपवर सेवन टू एट अवर्स दाखवते, म्हणजे आपल्यासाठी त्याच्यामध्ये आणखी ब्रेक ॲड होतील आणि आपला टाईम आणखी वाढेल. तर आता वाजलेत आठ, म्हणजे शक्यतो आपण उद्या पहाटेच पोचू तिरुपतीला आणि त्यानंतर आपण आराम नाही करणार आहोत, शक्यतो आपण डायरेक्ट दर्शनासाठी जाऊ, कारण दर्शनासाठी महत्त्वाचं म्हणजे खूप मोठी लाईन असते आणि आमचा पण हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे एवढी आयडिया नाही आहे, आम्ही इतरांकडून ऐकूनच इकडे आलो. तर बघूया पुढचा प्रवास आपला कसा होतो, तोपर्यंत तुम्ही आमच्या या प्रवासामध्ये सोबत राहा.